नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 29 एप्रिल 2025. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6600 रुपये. पुढील बाजार समिती आहे भिवापूर. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी हळदीला तुरीला दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6400 रुपये. पुढील बाजार समिती आहे शेवगाव. आवक आलेली आहे तुरीला 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6801 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 5400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6651 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 78 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6584 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6720 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. तुरीचा वाण लाल. आवक आलेली आहे 2819 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7180 रुपये. आणि शेवटची बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 949 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7245 रुपये. असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.